आढावा बैठक घेतली कारण कालपासूनच पाऊस सगळीकडे जोरात पडतो आहे परंतु सगळी यंत्रणा आपली अलर्ट मोडवर आहे फील्डवर आहे त्यामुळे कुठेही जीवितहानी आणि पशुधनाची हानी झालेली नाही फक्त काल एक बदलापूरमध्ये एक इसम वाहून गेलेला आहे रात्री तर तेवढं जर सोडलं तर मला वाटतं कुठेही काही जिथं पाणी भरलं ताबडतोब तिथं पंपिंग आ, हे करून पाणी पंप करून आ, ते पाणी का काढून त्याचा निचरा केलेला आहे आणि एकंदरीत ऐंशी ते एक शंभरच्या दरम्यान सरासरी पाऊस पडल्यामुळे म्हणजे थोडा पाऊस थोडा वेळ पडून थोडा वेळमध्ये थांबतो आहे त्यामुळे अगोदरप्रमाणे नुकसान अगोदर, अगोदर जसं एकाच वेळेला खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला होता म्हणजे मगाशी मुंबई आयुक्त गगराणी यांनी सांगितलं की ऑगस्ट महिन्याचा पाऊस अख्ख्या तीन दिवसात पडला त्यामुळे आता हे जे काही ढगपुटीसारखं जेव्हा पाऊस पडतो तेव्हा मोठ्या प्रमाणावर एकाच भागामध्ये पाणी पाऊस पडल्यामुळे तिथं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं परंतु या दोन तीन दिवसामध्ये असं काही विषय नाही आहे रेड अलर्ट आता आजचा दिवस आहे आपल्या रायगड पालघर ठाणे आणि मुंबईला उद्या पालघरला रेड अलर्ट आणि बाकी येलो अलर्ट और, आहे हां ऑरेंज ऑरेंज अलर्ट आहे त्यामुळे तशी चिंता करण्याची बाब नाही आहे परंतु सगळ्यांना अलर्ट मोडवर राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत ऑगस्ट जुलै ऑगस्ट जे काही नुकसान भरपाई त्याचा पंचनामा करून आ, प्रस्ताव सरकारकडे पाठवला आहे आता सप्टेंबरचा पण प्रस्ताव जाईल त्यामुळे त्यांना देखील त्याप्रमाणे शासनाच्या वतीने मदत होईल यामध्ये एवढंच आहे की सकल भागामध्ये जिथे पाणी साचू शकतं आणि पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते तिथं तात्काळ त्यांना शिफ्टिंग करण्याच्या सूचना आपण दिल्यात काही शाळा कॉलेजच्या वर्ग खोल्या या लोकांना शिफ्टिंगसाठी आपण दरवेळेला प्रत्येक महापालिका क्षेत्रामध्ये नगरपालिका क्षेत्रामध्ये रिक्त ठेवतो त्याप्रमाणे ते त्यांनी ती आ, नियोजन त्याचं केलं आहे ठाणे भिवंडी उल्हासनगर या महापालिका क्षेत्रामध्ये ज्या सी वनच्या इमारती आहेत त्याच्यावर देखील वॉश ठेवायला सांगितलं आहे लक्ष ठेवायला सांगितलेलं आहे आवश्यकता भासल्या त्यांना देखील स्थलांतरित करण्याचे सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि सर्वच अधिकारी टीम बनून या ठिकाणी काम करतील आणि मग इमर्जन्सी म्हणून जे काही आपलं कंट्रोल रूम आहेत किंवा अधिकारी आहे त्यांनी फोन अटेंड करावे जेणेकरून कुठेही काही झालं तर आपण तात्काळ तिथे आपलं रेस्क्यू ऑपरेशन असेल किंवा त्यांना बचतकार्य जे आहे मदत मदतकार्य जे आहे बचाव कार्य जे आहे ते आपल्याला तात्काळ करता येईल यासाठी आपल्याला त्यामध्ये आप आप मदत होईल एम एस सी बीला सांगितलेलं आहे की एम एस सी बीच्या काही झाडं पडून विजेच्या तारा तुटू शकतात आणि त्यामुळे देखील काही अपघात होऊ शकतात त्यांना देखील अलर्ट मोडवर आणि फोन अटेंड करणं या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत सर्व पालिकांनी देखील आपापल्या परीने सगळी व्यवस्था केलेली आहे पंप चालू आहेत बोटींचं नियोजन केलेलं आहे काही स्विमर्स आहेत त्यांचं नियोजन केलेलं आहे त्यामुळे कुठेही दुर्घटना होणार नाही याची काळजी महापालिकाने देखील घेतलेली आहे मासेमारीला ज्या गेलेल्या बोटी आहेत त्या सर्व पुन्हा परत आलेल्या आहेत सुरक्षितपणे त्यामुळे त्यांची ती काळजी आपली जी चिंता आहे त्यांच्या परिवाराला ती किंवा आपल्या सगळ्यांना ती देखील दूर झालेली आहे धरण क्षेत्रामध्ये देखील काळजी घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत भातसा धरणाच्या कॅचमेंट क्षेत्रामध्ये पाऊस वाढलेला आहे त्यामुळे भातसा धरणाचे पाच जे दरवाजे आहेत साडेतीन मीटरने उघडलेले आहेत आणि नदीकाठच्या गावांना देखील सतर्कतेचा आणि दक्षतेचा इशारा दिलेला आहे त्याप्रमाणे वाटल्यास त्यांना देखील सुरक्षित स्थळी हलवण्याचं नियोजन केलं जाईल झाडं जी आहेत हवा जोरात आहे त्यामुळे झाडं पडून कुठेही दुर्घटना होऊ नये म्हणजे विजेच्या तारांवर किंवा खाली गाड्यांवर किंवा आपल्या व्यक्ती मा नागरिकांवर तर त्यासाठी देखील सूचना सगळ्या दिलेल्या आहेत आणि एकंदरीत सर्व तयारी पाहिल्यानंतर मला वाटतं या संपूर्ण कोकण विभागामध्ये आपली सर्व यंत्रणा अलर्ट मोडवर आहे कुठेही काही अनुचित प्रकार घडणार नाही आणि याची काळजी सर्वांनी घेतलेली आहे विभागीय आयुक्त इथे आहेत जिल्हाधिकारी सर्व आहेत महापालिका आयुक्त सगळं सर्व आहेत पोलीस डिपार्टमेंट आहे एन डी आर एफ आहे तिथे ज जल, जलसंपदा इरीचे अधिकारी आहेत एम एस ए बीचे अधिकारी आहेत संबंधित सर्व अधिकारी ऑनलाईनवर होते आणि त्यामुळे या सर्व सूचना ज्या आहेत त्याचं पालन होईल आणि कुठेही नागरिकांना कुठेही गैरसोय होणार नाही नागरिकांचं जीवन धोक्यामध्ये येऊ नये हे शासनाचं जे काही आमचं जबाबदारी आहे ती जबाबदारी पूर्णपणे पार पडण्यासाठी सर्व यंत्रणा तयार आहेत त्या ठिकाणी देखील जी आवश्यक मदत आहे ती आवश्यक नियोजन आहे ते केलं जाईल आणि त्याचं आताच त्याची माहिती आली आहे त्यामुळे तिथं आपली जी काही यंत्रणा लागेल तिथली माहिती घ्या तस आपल्या पाठवून पर्याय व्यवस्था आपल्याला तिथे करायला लागेल तर ती ती केली जाईल मर... मराठी हां मराठवाड्यामध्ये देखील मी सकाळी आढावा घेतला पालकमंत्री संजय शिरसाट आणि तिकडचे जिल्हाधिकारी सगळे टीम त्याचबरोबर तिथे आमचे आमदार देखील सर्व आ, सोबत होते आणि त्यांच्याशी देखील माझं बोलणं झालं मराठवाड्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांशी देखील माझी सकाळी चर्चा झाली आणि तिथं देखील ते सगळे ऑन फील्ड आहेत यंत्रणा अलर्ट मोडवर आहे आणि जी काय मदत जी आहे ती देखील मदत त्यांना जाते पोचते आणखी जे जे काय मदत ज्या ज्या भागामध्ये आता तात्काळ काही गोष्टी आपल्याला अन्नधान्य आहे कपडालत्ता आहे कुंडी आहेत जीवनावश्यक वस्तू तर ते देखील आपले कार्यकर्तेही करत आहेत एन जी ओही करत आहेत शासनाच्या माध्यमातून देखील या सर्व बाबींवर नियोजन सुरू आहे कुठेही काही शेतकऱ्यांना वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही आणि शेतकऱ्यांच्या आता पाठीशी राह उभं राहण्याचा आता वेळ आहे कारण बळीराजाच्या आमच्या माता भगिनींच्या डोळ्यात असूरू आहेत आणि त्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि म्हणून यावेळेस नुकसान मोठं आहे संकट मोठं आहे त्यामुळे शासन देखील पूर्णपणे मुख्यमंत्री महोदय दे, स्वतः देखील विजिटवर होते मी देखील होतो अजितदादाही होते आमचे सर्व मंत्री देखील फील्डवर होते आणि सगळ्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी झालेलं नुकसान पाहिलेलं आहे अनुभवलेलं आहे त्यामुळे त्यांना मदत देताना नियमावर बोट ठेवलं जाणार नाही काही अटी शर्ती आहेत त्यादेखील शेतील कराव्या लागतील आणि शेतकऱ्याला भरीव मदत या ठिकाणी दिली जाईल कारण अशा वेळेस त्यांच्या मागं उभं राहणं कारण अनेक लोकांनी सांगितलं एवढा मोठा पाऊस आणि एवढा मोठ्या प्रमाणावर झालेला पाऊस कधी त्यांनी बऱ्याच वर्षात पाहिला नव्हता त्यामुळे शंभर वर्ष मध्ये एवढा पाऊस पा, झाला नव्हता त्यामुळे शेती वाहून गेली होती शेत जमीन जे आहे खरडून गेली होती काही नद्याच्या प्रवाहामध्ये जमीन कापून वाहून गेली होती पशुधनाचं मोठं नुकसान झालेलं होतं जीवितहानी काही ठिकाणी झालेली आहे आणि यामुळे सर्वच बाबींचा विचार करून त्या संबंधित अधिकाऱ्यांना तशा प्रकारच्या सूचना दिल्या होत्या आम्ही गेलो तेव्हाही सांगितलं की ते अधिकारी देखील ऑन फील्ड होते आणि अधिकाऱ्यांना देखील सर्व गावकऱ्यां जिथं जिथं नुकसान झालेलं आहे तिथं तिथं तात्काळ त्यांना मदत देणं त्यांना सुरक्षितस्थळी हलवणं त्यांच्या खाण्याची व्यवस्था करणं या सगळ्यावर पूर्णपणे शासन आणि तिथलं जिल्हा प्रशासन पूर्णपणे काम करत आहे त्यामुळे यामध्ये कुठेही काही त्रुटी राहणार नाही याची काळजी आम्ही बिलकुल घेऊया ऑरेंज आणि आता रेड अलर्ट आज होता आणि हा उद्या पालघरमध्ये रेड अलर्ट आहे त्या तर जिल्हाधिकारी तिथल्या रात्री उशिरापर्यंत आपण त्याच्यावर निर्णय घेऊ तेच आत्ता त्याची माहिती आली आहे आणि त्याचे जिल्हाधिकारी महोदय ते संबंधित आपले जे अधिकारी आहेत त्यांना देखील सूचना देतील आणि त्यांचे जे काही पंचनामे आहेत युद्धपातळीवर करतील कुणाला नाही बघा आता इथं राजकारण करण्याची काही वेळ नाही आहे आणि सगळ्यांनी मिळून मदत केली पाहिजे त्यामुळे राजकारण करायच्या वेळेस राजकारण केलं पाहिजे इथे काय राजकारण करायचं इथं शेतकऱ्यांच्या मागं उभं राहायचं आहे त्यांची असुरू पुसायचे आहेत त्यांची परिस्थिती काय ती बघा ना नंतर राजकारण करा त्यामुळे प्रताप सरनाईक स्वतः तिकडे गेले होते आणि जी काय मदत त्यांना तात्काळ पाहिजे कपडा लत्त्यापासून अगदी आमच्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांना साड्यांपासून पुरुषांना कपड्यांपासून भांड्यांपासून सगळी व्यवस्था त्या ठिकाणी मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेली आहे त्यामुळे हे राजकारण करणाऱ्या लोकांना माझं सांगणं आहे की राजकारणाची वेळ नाही सगळ्यांनी मिळून शेतकऱ्यांच्या मागे उभं राहण्याची वेळ आहे ठीक आहे नाही आता ठीक आहे ते अरे ते जाऊ दे ना आता तुम्ही आज आपलं काय अति आज कुछली बैठक है राजकार कराना तुम्हें आज यहाँ पर कोकण विभाग की बैठक नियोजन की जो है के लिए बैठक ली गई है और इसमें सभी विभागीय आयुक्त तो भी है जिलाधिकारी है महापालिका आयुक्त है पुलिस यंत्रणा है इरिगेशन के लोग हैं एमएससी के लोग हैं एनडीआरएफ के लोग हैं टीडीआरएफ के लोग हैं सभी लोग इसमें मौजूद हैं और सभी लोगों से बातचीत करने के बाद पूरी तरह ये तैयार है अलर्ट मोड पे सब लोग हैं और किसी भी समय कोई भी बारिश ज़्यादा भी हो तो उसका मुकाबला करने के लिए हमारी पूरी एंटना तैयार है बोर्ड से लेकर पूरी तरह पंपिंग की व्यवस्था है जहाँ पानी भरेगा वहाँ पंपिंग करके उस पानी को निकाला जाएगा लोगों को राहत दी जाएगी कई जगह पर जो सीवन की बिल्डिंग है थाने में भिवंडी में उल्लासनगर में उसके ऊपर भी ध्यान रखने को कहा है क्योंकि अगर ज़रूरत है तो उनको भी शिफ्ट किया जाएगा जहाँ पानी भरने का अवसर हो सकता है वहाँ भी वहाँ के लोगों को शिफ्ट करने का आ, करने की सूचना दी हुई है और आ, मैं कहता हूँ कि पूरी तरह ये हमारी जो यंत्रणा है ये आ, पूरी तरह अलर्ट मोड पे एक टीम बनकर काम कर रही है इसलिए कोई भी जीवित हानि नाही होईल और लोगोको तत्काळ मदत चो मदत मिळ जायगी उल्हास नदीच्या सांगितलं ना आता उल्हास नदीचं जे आहे आताच आपण ते पाच दरवाजे जी धोक्याची पातळी जी आहे ती त्याच्यावर लक्ष ठेवून आहोत तर तिथं पर्यायी व्यवस्था काय आहे ती देखील या ठिकाणी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत काय काय नाही याच्यावर मी एकच सांगतो सगळ्यांना अफवा कोणी पसरवू नये आणि अफवा पसरवण्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल आणि अफवांवर कोणी विश्वास ठेवू नये पहिली गोष्ट आणि जेव्हा जास्तीचा पाऊस असतो त्यावेळेस आपण सगळ्यांनाच सांगतो तुम्ही देखील खबरदारीचा उपाय म्हणून काम असेल तर घराबाहेर प पडावं आणि नाहीतर आपण काळजी घ्यावी त्यामुळे मला वाटतं हो, अफवा पसरवणाऱ्यांनी देखील याची दखल घ्यावी आणि अफवा हो, पस अफवांवर कोणी विश्वासही ठेवू नये ज्या ज्या ठिकाणी धरणाची पातळी वाढती आहे आता आपल्या भातसामध्ये देखील धरणाचे पाच दरवाजे आपण उघडलेले आहेत त्यामुळे ज्या ज्या धरणामध्ये पाण्याची पातळी वाढते त्यावेळेस आपल्याला त्याचा निसर्ग विसर्ग जो आहे करण्यासाठी दरवाजे उघडावे लागतात आणि त्यावेळेस लोकांना अलर्ट केलं जातं लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे नियोजन केलं जातं त्यामुळे कुठेही काही वित्त हानी होऊ नये याची त्या त्या भागातलं प्रशासन काळजी घेते धन्यवाद थँक्यू